मुंबई महापालिकेमध्ये आमचे एकोणतीस हजार सहाशे अठरा सफाई कामगार आहेत. ह्या सफाई कामगारांना एकोणीसशे पंच्याहत्तरपासून लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार कामगार मृत्यू पावला, कामगार रिटायर झाला किंवा एखाद्या कामगाराने सेवानिवृत्ती घेतली तर त्याच्या वारसाला नोकरी देण्याची प्रचलित पद्धत होती. परंतु एक व्यक्ती औरंगाबाद खंडपीठासमोर जाऊन याचिका दाखल केली. त्यांनी सांगितले फक्त याच्यापुढे नोकरी जी आहे लाडपागेची नोकरी ती फक्त मेहतर, वाल्मिकी आणि रुकी समाजाच्याच लोकांना मिळाली पाहिजे, इतर कास्टच्या लोकांना मिळता कामा नये. अशा प्रकारची याचिका दाखल केल्यानंतर गेले दोन वर्ष आम्ही सतत त्या आम्हाला न्याय मिळेल ह्या संदर्भात आमचं महापालिका, नगरपालिका यांचे जे फेडरेशन आहे महाराष्ट्राचं, त्या फेडरेशनचे बबराव झिंजुर्डे अध्यक्ष आहेत, मी कार्याध्यक्ष आहे, गौतम खरात हे प्रवक्ते आहेत आणि गणेश शिंगे हे जनरल प्रमुख जनरल सेक्रेटरी आहेत. आम्ही याचिका दाखल केली, अशी कोर्टाला प्रेयर केली की वर्षानुवर्षे ज्या सगळ्या जाती, तर कुठल्या जाती धर्माचा असू दे, त्याला हे लाडपागे समितीनुसार त्याच्या वारसाला नोकरी मिळाली पाहिजे. याच्यावरती निर्णय झाल्यानंतर कोर्टाने अगोदर अमान्य केलं होतं, परंतु दोन वर्षाचा लढा देऊन आठ जानेवारीला औरंगाबाद खंडपीठाने डबल बेंचने निर्णय दिला की ठीक आहे, याच्यापुढे सर्व ज्या महापालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये, नगरपंचायतीमध्ये जे जे सफाई कामगार आहेत ते कुठल्याही जाती धर्माचे असून दे, त्यांना वारसा हक्काच्या जी प्रचलित पद्धत होती नोकरी देण्याची ती त्यांनी सुरू ठेवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय दिला. आणि त्यामुळे आमच्या मुंबईच्या चाळीस हजार सफाई कामगार, म्हणजे त्याच्यामध्ये गटर खात्याचे लोक आहेत, मेन्शुअरचे आहेत, त्याच्यानंतर देवनार कत्तलखाना आणि बाजार खात्याचे हे जर लोक हे केले तर हे आमचे एकोणतीस हजार सहाशे अठरा अधिक या चार खात्याचे मिळून चाळीस हजार कामगार कर्मचाऱ्यांच्या घरामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण पसरलेलं आहे. म्हणून सर्व कामगारांनी ठरवलं की ज्या वकिलाने जे ज्येष्ठ विधी विधितज्ञ आहेत असे ॲडव्होकेट बाली आणि ॲडव्होकेट शिंदे आणि आमच्या संपूर्ण फेडरेशनचे कामगार नेते यांचा आम्ही सत्कार राष्ट्रीय मजदूर संघाच्या हॉलमध्ये सतरा जानेवारीला आम्ही उत्साहात साजरा केला. आणि त्या ठिकाणी अगदी तुडुंब हॉल हा भरून गेलेला होता आणि लोकांमध्ये उत्साह होता आणि लोकांना हे माहिती झालेलं आहे की जर काय कोणी न्याय देणार असेल तर फक्त म्युनिसिपल मजदूर युनियन, आणि ही म्युनिसिपल मजदूर युनियन ही जॉर्ज फर्नांडिस शरदराव ह्यां ह्यांनी जी बांधलेली संघटना आहे त्या संघटनेवरती कुठंही तडा जाणार नाही अशा प्रकारचं कामगारांचं मन आहे. आणि ह्याच्या पुढे कामगारांचे जे जे काही प्रश्न असतील, ज्या काही समस्या असतील ते म्युनिसिपल मजदूर युनियन त्यासाठी बांधील आहे. आमच्या दृष्टीने सफाई कामगारांसाठी जी चौदा हजार घरं बांधली जात आहेत, माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती केली, त्यांना पत्रही दिलेले आहे आठ दिवसापूर्वी की सफाई कामगाराला दोन हजार आठ साली देशमुख सरकारने जो निर्णय घेतला होता मालकी हक्का घरं देण्यासंदर्भात, त्याला चालना दिली अशोक चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना. त्यावेळी फक्त पन्नास लोकांना फक्त मालकी हक्काची घरं दिली गेली. आमचं म्हणणं असं आहे की ज्या कोरोना काळामध्ये आमच्या सफाई कामगाराने अतिशय आपला जीव, कुटुंबाचा जीव धोक्यात घेऊन या मुंबई शहराच्या जनतेची सेवा केली, तर अशा कामगारांना हे जे आता चौदा हजार घरं बांधली जाता जात आहेत त्यापैकी मालकी हक्काची घरं द्यावीत, ही आमची म्युनिसिपल मजदूरांची मागणी आहे.
धन्यवाद.